नमस्कार, मी रेश्मा तपासे. माझं जुनं नाव जयश्री काशीनाथ लांडगे. तर कवठे तालुक्यातील नांगोळे गाव आहे, त्या गावामध्ये <clears throat> मी दोनशे अठ्ठ्याऐंशी गट नंबर त्याची एक वारसदार आहे. ज्या जमिनीचा आता खूप मोठा गोंधळ झाला आहे. दोनशे दोनशे अठ्ठ्याऐंशी गट नंबरची जमीन जी आहे ना, ती महार समाजाची सामायिक जमीन आहे. त्याचे तसे पुरावे आमच्याकडे दोनशे छप्पन सालाचे आहेत, ते काढलेले आहेत. आणि त्या जमिनीमध्ये हा पेपर मी तुम्हाला दाखवते. याच्यामध्ये जर तुम्ही बघाल तर चार खातेदार आहेत. तर ह्या चार खातेदारांची म्हणजे चार खातेदार आहेत. हा जुना उतारा आहे फेरफार. आता झालं असं की ह्या जमिनीची वाटणी कधीच झालेली नव्हती. दोनशे अठ्ठ्याऐंशी गट नंबर म्हणजे जवळजवळ तेरा एकरची जमीन आहे, तेरा एकरपेक्षा जास्तच असेल ती. तर या जमिनीचं असं झालंय की ही पिकाऊ जमीन आहे आणि इथे शेती नांगरली जाते, ती पडीक जमीन नाहीये. आता गावातला आमच्या नांगोळे गावामध्ये धनगर समाज मोठ्या प्रमाणावर राहतोय. समाजाचं नाव मुद्दाम मेन्शन करते. आता ह्या समाजाने काय केलंय, बऱ्याच दिवसापासून ह्या जमिनीवरती डोळा होता त्यांचा, कारण गेल्या वर्षी ह्याच जमिनीच्या एका तुकड्यावरती ग्रामपंचायतीच्या माध्यमातून एक सार्वजनिक शौचालयचं बांधकाम चालू केलं होतं. आता ते बांधकाम नंतर मी थांबवलं, कारण ग्रामसेविका माझ्या नजरेत दोषी होती. ग्रामसेविकेशी माझ्या परीने मी बोलले, कारण कोणाच्या जमिनीवर तुम्ही अतिक्रमण ग्रामपंचायतीचं नाव सांगून तुम्ही करू शकत नाही. त्यामुळे ते बांधकाम अद्याप तेवढं अर्ध आहे ते आहेच, अर्धच झालेलं आहे, ते थांबलेलं आहे. त्याच्यानंतर एकाने ती जमीन अर्धी अर्धी पुढे सरकत अर्धी हडप केलेली आहे कोळकरांनीच. आता विषय असा आहे, आता गंभीर विषय, त्याच जमिनीचा काही तुकडा दोन दोनशे अठ्ठ्याऐंशी नंबर गटचा एक तुकडा तो ह्या जुन्या खातेदारांपैकी जे बाबू लांडगे होते त्यांच्या चार मुली आहेत, त्यांना मिळून आणि त्यांना काही पैशांची लालच देऊन त्यातला काही तुकडा हा खरेदी खत झालेला आहे. घेणारा राकेश कोळेकर, परत कोळेकरांचं नाव आलं, जे धनगर समाजाचे आहे. आता ह्या जमिनीचं दस्त माझ्याकडे आहे जो रजिस्टर झालेला आहे. हा तो दस्त आहे. याच्यामध्ये पूर्ण खरेदी खत झालेलं आहे. अशा प्रकारचा हा दस्त आहे. ह्याच्यामध्ये ज्या चतुर्सीमा दिलेल्या आहेत, कारण ह्या जमिनीची वाटणी कधीही झालेली नाही, मी पुन्हा एकदा मेन्शन करते. आता ही जमीन जेव्हा त्या कोळकराला विकली, राकेश कोळेकराला जेव्हा विकली, तर त्या जमिनीचा नेमका कुठला हिस्सा तुम्ही विकलाय, कारण आमची वाटणी झालेली नाही, तर त्या मुलींची ठराविक क्षेत्रफळ हे त्यांचंच आहे, हे कुणी कसं आणि कधी डिसाईड केलं? जर ह्याची कधी काळी वाटणी झालेली असेल तर त्याचे काही रीतसर पेपर, काही फोटोग्राफ किंवा कोण साक्षीला तिथं उभं होतं असा एकही पुरावा ज्यांनी जमीन विकले त्यांच्याकडे किंवा जे अधिकारी ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत त्यांच्याकडे असतील तर त्यांनी आम्हाला हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तो द्यावा. कारण आमच्या कोणाकडे, कारण आम्ही सगळे खातेदार आणि वारस आहोत. खातेदार अद्यापही एक इथे जिवंत आहे, विजय काशीनाथ लांडगे, आणि आम्ही वारस, आम्ही अजूनही जिवंत आहोत, हयात आहोत. आम्हाला कुणालाही ह्या बाबतीत माहिती नाही किंवा आम्ही कधी ह्याची वाटणी मोजणी आणलेली नाही. तर अशा प्रकारे हा व्यवहार सर्कल अधिकारी आणि तलाठी यांना मी पूर्ण जबाबदार धरते या विषयामध्ये, कारण ज्या प्रकारे ह्या दस्तामध्ये ज्या चतुर्सीमा दिलेल्या आहेत त्या चतुर्सीमेमध्ये कुठलंही क्षेत्रफळ ज्या प्रकारे असतं ते लिहिलेलं नाही. ते मी तुम्हाला दाखवते ते व्हिडिओच्या मार्फतमध्ये. जरा बघ चतुर्सीमा कुठल्या पेपरवरती लिहिलेल्या आहेत. जर विषय असा आहे की चतुर्सीमाच्या ज्या प्रकारे ती नोंद केली जाते, फक्त पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण इतकंच त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे. पाटीकर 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 अजून कर कर पाटी कर. हम्म.
त्या मालकाची नावं देखील लिहिलेली आहेत.
आता हे जरा तुम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून दाखवाव्या. ह्या ज्या चतुर्सीमा अधोरेखित केलेल्या आहेत ह्या फक्त गट नंबर अठ्ठ्याऐंशी पैकी उर्वरित जमीन. आता ही उर्वत उर्वरित जमीन जी आहे ती कोणती आणि कुठल्या बाजूची आहे, किती क्षेत्रफळाची आहे, त्याचा काही इथे उल्लेख केलेला नाही किंवा त्या उर्वरित जमिनीच्या बाजूला कोणाची जमीन लागू बांधायला लागू नये त्याचा उल्लेख नाही आहे. दक्षिण गट नंबर दोनशे ब्याण्णव एवढंच लिहिलेलं आहे, त्याच्या पुढे काही लिहिलेलं नाही. पश पश्चिम सदर गट नंबर दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी उर्वरित जमीन, पुन्हा तोच उल्लेख आहे. किंवा उत्तर लागू तुकडा नंबर एक. आता याच्यामध्ये ह्या चतुर्सीमा कशा काय डिसाईड झालेल्या आहेत? ह्या ज्या चतुर्सीमा, कारण मला असं वाटतं की सगळ्यांना माहिती आहे चतुर्सीमा ज्या असतात त्या कुठल्या बा कोणाच्या बांधाला लागलेल्या आहेत तिथून हा सगळा उल्लेख असतो. याच्यामध्ये तशी कुठलीही नोंद केलेली नाही. तर ही नोंद जी झाली आहे या दस्तामध्ये जे लिहिलेलं आहे हे कोणाच्या आशीर्वादाने झालेलं आहे, ह्या व्यवहाराच्या मागे कुणाचा मोठा हात आहे किंवा कोणाचा खिसा गरम झालाय? तर मला असं वाटतं हा सगळा चुकीचा व्यवहार झालाय. कारण जेव्हा ही खरेदी खत झालंय फेब्रुवारी महिन्यामध्ये पंधरा तारखेला, सॉरी एप्रिल मार्चमध्ये एप्रिलमध्ये झालेलं आहे, पंधरा एप्रिलला हा खरेदी खत झालेला आहे. बरं, जेव्हा ह्याची नोंद तलाठी किंवा मंडळ अधिकारीकडे गेली तेव्हा त्यांचं काम होतं की जे वारस किंवा खातेदार आहे ह्या दोनशे अठ्ठ्याऐंशीचा त्यांना एक एक हरकतीसाठी नोटीस पाठवणं की तुमची हरकत आहे का बाबा. अशा प्रकारची अद्याप एकही नोटीस वारसांना किंवा खातेदाराला गेलेली नाही. ते आम्हाला माहिती पडल्याच्या नंतर मग आम्ही तो प्रोसीड केलाय पुढे विषय. पण याच्यामध्ये त्यांच्याकडनं कधीही नोटीस आली नाही. आम्ही तिकडे जेव्हा हरकत घेतली त्याच्यानंतर मंडळ अधिकाऱ्यांनी ह्याच्यावरती तारीख लावली. पण विषय असा आहे की हा विषय झाला कसं काय, पुन्हा विषय तोच आहे. तर ह्याच्यामध्ये तलाठी आणि मंडळ अधिकारी ह्यांना मी दोषी धरते. मंडळ अधिकारी जे आहेत अण्णासाहेब हांगे यांनी या विषयाचं उत्तर द्यावं, कारण काल ते म्हणत होते की माझ्याकडे हा विषयच येत नाही मॅडम, मी फक्त इथे सुनावणी घेणार. मग सुनावणीमध्ये तुम्ही करणार काय, तुम्हाला ऐकून तर घ्यावं लागेल ना. त्यांचा एकच विषय की हे माझ्या अधिकारात येत नाही मॅडम, माझ्या अधिकारात. मग तुमच्या अधिकारामध्ये काय येतं तुम्ही त्या. आणि त्यांनी काय केलंय माहिती आहे का, <clears throat> जेवढे वारसांना नोटीस पाठवायची होती, माझ्या माहितीप्रमाणे असं असतं की शासकीय नोटीसा ते टपालामार्फत पाठवतात आणि त्याचा जो काही चार्ज आहे तो टपालामधून त्या सदर व्यक्तीकडनं पोस्टात जमा केला जातो. असा काहीतरी एक शासकीय कामाचा एक आहे प्रचार. पण ह्या व्यक्तीने जे हांगे साहेब आहेत, जे मंडळ अधिकारी आहेत, त्यांनी काय केलं, आमची माणसं जेव्हा तिकडे गेली त्यांना बोलवून घेतलं, त्यांच्याकडनं पहिले पंचवीस टपाल मागवून घेतले, नंतर त्यांना सांगितलं अजून पन्नास तुम्ही आणा आणि तुमच्या माणसांना म्हणजे तुमच्या वारसांना तुम्हीच हे नोटीस बनवून पाठवायचं. तर हे कुठल्या कायद्यात मला कळत नाही. काल त्यांना मी हा सरळ सरळ प्रश्न विचारला, म्हणजे आमच्या माणसांनी, आमची माणसं त्या खुर्चीत बसलेली आहेत का तुमच्या? आमचीच माणसं आमच्याच माणसांना हे नोटीस आपल्या खर्चाने पाठवणार तिकडे, मग तुम्ही या खुर्चीत कशाला बसलेले आहेत? तर त्यांचं उत्तर असं होतं की नाही मॅडम, ते त्यांनीच करायचं असतं.
आता ह्याचा जाब त्यांना द्यावा लागेल, उत्तर द्यावं लागेल की हे जी ती खुर्ची आहे मंडळ अधिकाऱ्याची, त्यांचे काय काय काम आहेत ते त्यांना आता दाखवावे लागतील. आणि आम्ही मला वाटते लवकरच ती वेळ येईल की त्यांना त्यांचे अधिकार, त्यांची काम करण्याची पद्धत, त्यांचे कर्तव्य ही त्यांना लवकरात लवकर दाखवू. कारण इथे सवय लागलेली आहे की असे धनाढ्य व्यक्तीकडनं किंवा पॉवरफुल माणसाच्या आधिपत्याखाली ही माणसं येतात आणि जी सर्वसामान्य गावकरी आहेत, ग्रामस्थ आहेत, त्यांना छळायचं एक त्यांनी एक धंदा चालू केलेला आहे. कारण ज्या प्रकारे आता ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जी महार समाजाची सामायिक जमीन आहे, या जमिनीवरती डोळा ठेवून ही जमीन ज्या प्रकारे गिळंकृत करण्याचा जो कट कारस्थान रचलाय ना, आता ते उघड पाडणार. आता हे उघड पाडता पाडता ह्या जमिनीवरती कुणी कुणी अतिक्रमण केलंय ह्याचा सुद्धा छडा लावला जाईल. त्याच्यामुळे सगळ्यांनी आता सावध राहा. या विषयाला तुम्ही हात घातलाय, शेवट आम्ही करणार.
या प्रकरणामध्ये शासकीय अधिकारी तर सहभागी आहेतच असा तुमचा आरोप आहे, पण राजकीय पुढाऱ्यांच्या सांगण्यावरून हे प्रकरण घडवले गेलं का, असं तुमचं काय म्हणणं आहे?
शंभर टक्के. कारण एक पॉवर असते ना. आता शासकीय अधिकारी लोकल पब्लिकला घाबरतात का? त्यांना बोलायला पण देत नाहीत. हे घाबरतात कुणाला? जे पॉवरफुल लोक आहे, ज्यांच्या हातात सत्ता आहे किंवा ज्यांच्या हातात एखाद्या गावची पॉवर आहे, हे घाबरणार फक्त त्यांना. आणि त्यांचे पाकिटही जात असतील. बरेच काही विषय आहेत. आम्ही राजकारणात आहोत, कारण हा विषय सगळ्यांना माहिती आहे. फक्त मी नाव घेत नाही, पण हा विषय राजकीय दबावाखाली शंभर टक्के झालेला आहे.
सामायिक क्षेत्राची जमीन आहे, त्याची खातेफोड कशी झाली आणि कशा पद्धतीने झाली? आपल्या म्हणण्यानुसार यांची कोणाचीही संमती नाही, तरी देखील हे सामायिक क्षेत्र वैयक्तिक वेगळं केलं गेलं. याच्या संदर्भात आपण यापुढे काय करणार आहात, आपण कुठे तक्रारी करणार आहात, आपली भूमिका यापुढची काय असणार आहे?
आता आमची जर ही वाटणी झालेलीच नाहीये तर ह्या सामायिक क्षेत्राचं क्षेत्रफळ कसं काय वेगळं झालं, प्रत्येकाच्या वाट्याला वेगळी वेगळी जमीन कशी आली, ह्याचा छडा मी लावणार आहे. आता ह्याच्या पुढे मी जे आपले कलेक्टर आहेत, जे लँडचे मालक आहेत, त्यांच्याकडे मी रीतसर जाणार आहे. त्याच्यानंतर पुढे आम्ही कोर्टात सुद्धा धाव घेणार आहे आणि हे संपूर्ण प्रकरण मी संपवणार आहे. ह्याचा छडा तर लावणार, शेवट करणार.
एकंदरीत आपल्या समाजावर हा अन्याय होतोय, एक दलित समाजावर हा अन्याय होतोय, काही कुटुंबांवर हा जाणीवपूर्वक अन्याय केला जातोय. या संदर्भात आपण कायद्याच्या दृष्टिकोनाने तक्रारी करणार आहात का, किंवा यापुढे त्या संदर्भाने भूमिका काय असणार आहे की आपल्या जमिनीवर अनेकांनी अतिक्रमण केलेलं आहे, शेड मारलेले आहे, काही बंगले बांधलेले आहे, असं प्रत्यक्षदर्शी दिसून येते. या संदर्भात आपण काय सांगाल?
याच्यावरती नक्कीच आम्ही तक्रार सुद्धा करणार आहे. कारण कसं आहे ना, गावाकडे बरेच जण आहेत जे शेतीवरती त्यांचं पोट आहे आणि तुम्हाला तर माहिती आहे की ज्या वेळेला ह्या जमिनी जेव्हा महार समाजाला देण्यात आल्या त्यावेळेला महार समाजाची काय अवस्था होती आणि त्यांच्याकडे पोट भरण्याचं एकमेव साधन हेच होतं. आणि आता पुन्हा असं झालंय की ह्या जमिनींवरती काही जणांचा डोळा झालेला आहे आणि जवळजवळ असं झालंय की काही पैशांची, आता प्रत्येकाला प्रत्येकाची परिस्थिती एकसारखी नाही, तर काही पैशांची लालच देऊन किंवा एखाद्याची एखादी गरज भागून ती जमीन हडप करण्याचा जो सपाटा चालू झालेला आहे ना, ह्या विरोधात मी नक्कीच तक्रारही करणार आहे आणि कुठलं सेक्शन लागता येईल जेणेकरून हा प्रकार याच्या पुढे करताना त्यांनाही धास्ती वाटली पाहिजे की आपण ह्या विषयात हात घालायचा की नाही, कारण महार समाजाची जमीन आहे ती अशी तुम्हाला लाटता येणार नाही.